अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला श्रावण महिन्यामध्ये अतिउच्च भगवान शंकराची रुद्राची सेवा, आपल्या घरच्या घरी शिवपिंडावर रोज अभिषेक कोणता करावा, कसा करावा आणि हा आपण अभिषेक करतोय त्याचं फळ काय आहे याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कधीही गुरुचरित्र पारायण करू शकता. येणाऱ्या 5 ऑगस्ट पासून तुम्ही कधीही गुरुचरित्र पारायण करू शकता. तर भगवान शंकराची अतिउच्च कोटीची जी सेवा आहे ती घरच्या घरी आपल्याला करायची आहे. मी सगळ्यांना प्रत्येकाला विनंती केली हात जोडून की ज्यांच्या घरामध्ये अजून पण भगवान शंकराची पिंड नसेल, नाग आणि नाग किंवा नाग नसावा, भगवान शंकराची पिंड प्रत्येकाच्या घरामध्ये असावी. ती पितळी असावी किंवा मग दगडी असेल, दगडी असली तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. पण आपल्या घरामध्ये भगवान शंकराची पिंड असावी, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला रोज त्याच्यावर अभिषेक करता येईल. कारण की खूप ठिकाणी मंदिरामध्ये खूप जण जाता, तिथे एवढा वेळ कोणाला बसू देत नाही, कारण की खूप जण पाणी टाकत असेल, खूप जण सेवा करत असेल, इतक्या वेळ कोणाला बसू देत नाही. म्हणून आपल्या घरी तुम्ही किती वेळा अभिषेक करा, काय प्रॉब्लेम आहे. आणि घरी अभिषेक केल्याचे फायदे ते पण मी आपल्याला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर आपल्या घरामध्ये महादेवाची जी पिंड असेल त्याच्यावर कोणकोणती सेवा करायची त्याची लिस्ट आहे, मी स्क्रीनवर देईल, स्क्रीनवर पण देईल आणि कमेंटमध्ये पण मी टाकणार आहे, ते पण आपण सगळ्यांनी बघू शकता. सगळ्यात अगोदर आपण महादेवाच्या महाराजांचं जे अधिष्ठान आहे, महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असणं जरुरीचं आहे. त्याच्यावर आपण स्वामी स्तवन एक माळ घ्यायची, स्वामी स्तवन एक वेळा घ्यायची, नंतर महाराजांची एक माळ घ्या आणि नंतर अभिषेक आहे, अभिषेकाला पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करताना आपण सगळ्यात पहिले शिवमहिमा स्तोत्र आहे ते एक वेळा घ्यायचं, गणपती अथर्व शीर्ष ते एक वेळा घ्यायचं, श्री रामरक्षा स्तोत्र, श्री रामरक्षा स्तोत्र एक वेळा घ्यायचं, नंतर rudra चमक नमक ते एक वेळा घ्या. तुम्हाला मराठी वाचता येत असेल rudra तर मराठी वाचा, काही प्रॉब्लेम नाही. शिवकवच एक वेळा, शिव गायत्री मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र पंचप्रमाणयुक्त ते 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा, काल भैरवाष्टक एक वेळा, शिवष्टक नामावली एक वेळा. त्याच्यामध्ये 108 बेलपत्र व्हायचे, एक बेलपत्र जरी असेल तर 108 नावं घेऊन तुम्ही बेलपत्र वाहू शकता. आणि शिवशंकराचं ध्यान हे आपल्याला सगळं करायचं आहे. त्याच्याने रोज जर आपण अभिषेक केला श्रावणामध्ये आपल्या घरच्या पिंडीवर रोज जर तुम्ही अभिषेक केला, अभिषेक हा सकाळी करावा, सकाळी कमीत कमी 12 वाजेपर्यंत तरी करावा, नंतर नको. खूप जण असे आहेत मग रात्री खाऊन पिऊन अभिषेक करू नये, कमीत कमी तुम्ही 12 वाजेपर्यंत अभिषेक करू शकता, त्याला बंधन नाहीये. मग हे अभिषेक घरी केल्याने तसं तीर्थ काय करायचं, हे जे तीर्थ आहे घरामध्ये व्यसनी कोणी असेल, घरामध्ये व्यसन कोणी करत असेल त्यांना द्या, आपल्या लहान मुलांना द्या. घरामध्ये संततीचे प्रॉब्लेम असेल, घटस्फोटाचे प्रॉब्लेम असेल, जॉबचे प्रॉब्लेम असेल, हे सगळे प्रॉब्लेम याच्यामध्ये सुटून जातात आणि आपल्या कुलदेवतेची जी सेवा आहे ती कुलदेवतेची सेवा आपली होत असते. आणि श्रावणामध्ये कधीही लक्षात ठेवा, श्रावणामध्ये तुम्ही आपल्या घरच्या महादेवाला नाही का सगळ्यात पहिले सकाळी उठून आपण स्वच्छ धुवून घ्यायचं स्वच्छ पाण्याने, आणि आपल्या देवघरामध्ये महादेव असतो बा प्रत्येकाच्या, तर तो महादेव आहे तो काढायच्या अगोदर तिथे पहिले तांदूळ टाकायचे. कोणतीही मूर्ती तुम्ही काढणार असाल त्या स्थानाहून पहिले त्यांना आव्हान करायचं, आव्हान करण्यासाठी तांदूळ व्हायचे, नंतर ती जी महादेवाची पिंड आहे ती पिंड काढायची आणि जिथं तुम्हाला अभिषेक करायचा आहे तिथं परत तांदूळ टाकायचे आणि पिंड ठेवायची. खूप जण आता ही एवढी एवढी सेवा आहे आपल्याला, खूप जण म्हणणार दादा जॉबमुळं बिझनेसमुळं एवढं नाही जमत आम्हाला, आम्ही काय करायचं. तुम्हाला जेवढी सेवा याच्यातली करता येईल, पण देवासाठी वेळ काढला पाहिजे. सोपं नाही, देव करणं सोपं नाही. या सगळ्या सेवेला कमीत कमी अर्धा तास लागतो, अर्धा ते 45 मिनिटं लागते. तुम्हाला rudra जर येत नसेल समजा तर बाकीचे जे स्तोत्र आहे 11-11 वेळा ते किती वेळा घ्या. तुम्हाला जेवढं सेवा करता येईल तेवढी सेवा तुम्ही महादेवाच्या पिंडीवर करा. किंवा कोणाला जर वाचता येत नसेल त्यांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणायचं आणि ते व्हायचं. ओम नमः शिवाय म्हणायचं आणि तुम्ही तांदूळ असेल पाणी असेल ते व्हायचं. आता याला गळती पात्र लागतंच का? बघा, गळती पात्र जर अवेलेबल असेल तर घ्या, नसेल तर तुम्ही चमच्याने जरी टाकलं तर चालतं, असं काही नाही हे लागतं ते लागतं असं काही नाही. महादेवाची पिंड आपल्या घरी पाहिजे. महादेवाच्या पिंडीला आणि प्रत्येकाने बेलाचं झाड आपल्या घरामध्ये प्रत्येकाने लावलं गेलं पाहिजे. प्रत्येकाने बेलाचं झाड आपल्या घरामध्ये लावा, घराच्या बाहेर लावा आणि मनामध्ये किंतु परंतु आणायचा नाही. आता ह्या काळामध्ये घरामध्ये नॉनव्हेज खाणं, दारू पिणं ह्या सगळ्या बंद करायचे आहे, कारण की आता श्रावण चालू होत आहे. तर तुम्ही दुपारी 12 वाजेपर्यंत हा अभिषेक करू शकता किंवा मग दिवसभर आहे तो दिवसभर पण अभिषेक करू शकता. काही काही ठिकाणी मंदिर असेल, केंद्र असेल, मठ असेल, तिथं दिवसभर अभिषेक असतो, दिवसभर होतो, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तिथं पण करू शकता. पण आपल्या घरी अभिषेक करणं महत्वाचं आहे.
चारही तीर्थ तुम्ही हिंडले, तुम्ही सगळीकडे फिरले, जर आई वडिलांचीच तुम्ही सेवा नाही केली तर काही कामाचं नाही. तशाच युक्तीने तुम्ही आपली कुलदेवता, कुलदैवत, आपलं देवघर हे महत्वाचं आहे. तुम्ही जगाचं चांगलं करायला जाता, पण आपलं घर तुम्ही बघायला पाहिजे. म्हणून मग आपल्या घरामध्ये जर खूप घाण असेल, खूप जण बघतो मी, ते खूप सेवा सांगता किंवा मग चांगलं चांगलं करता बाहेर, पण त्यांच्या घरामध्येच वादविवाद असतात, घरामध्येच खूप घाण असते, घर स्वच्छ नसतं. असं मी खूप जणांचं बघितलेलं आहे की बाहेर ते खूप व्याख्यान देता, खूप चांगलं सांगता, पण त्यांच्या घरामध्ये जर गेलो ना, पूर्ण घर खराब असतं, कारण की त्यांचं लक्षच नसतं. म्हणून तुम्ही बाहेरचं जग सुधारण्यापेक्षा आपलं घर सुधारायला पाहिजे, घर चांगलं पाहिजे. मग घर चांगलं असेल तुम्ही बाहेर चांगलं करू शकता. त्याच्याबरोबर शिवमहिमा स्तोत्र असेल ते वाचा. शिवलीलामृत बद्दल मी उद्या व्हिडिओ करणार आहे. ही साधी आणि सोपी सेवा, ही लिस्ट मी कमेंटमध्ये टाकणार आहे, ती लिस्ट पूर्ण बघा, गुगलवर सगळं अवेलेबल आहे. आणि ह्या सगळ्या सेवाची PDF ची झेरॉक्स काढून घ्या, झेरॉक्स काढा किंवा पुस्तक भेटतं पुस्तक घ्या, नित्यसेवा भेटते नित्यसेवा घ्या, तुम्हाला जे अवेलेबल आहे ते घ्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. ते सगळ्या गोष्टी आपण विकत घ्या, मोबाईलवर वाचायचं नाही. खूप जणांना सवय असते मोबाईलवर वाचायची, मोबाईलवर नाही वाचायचं, पुस्तक घ्यायचं प्रॉपर, आणि प्रॉपर पुस्तक घेऊन तुम्ही वाचन करायचं, त्याच्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम नाही, वाचन तुम्ही तसं करू शकता. आता ही जी सेवा करणार आहे कोण करू शकतं, तर हे पुरुष सेवेकरी पण करू शकता, माता भगिनी पण करू शकता, सगळेजण सेवा करायची. तीर्थ आहे तर फक्त जलाने अभिषेक करायचा, दूध नाही टाकायचं, फक्त जलाने अभिषेक करायचा. पाणी आहे स्वच्छ पाणी, त्यांनी स्वच्छ पाण्याने जलाने अभिषेक करायचा आणि ते तीर्थ सगळ्यांनी घरी सगळ्यांनी प्यायचं, सगळ्यांनी तीर्थ प्यायचं. घरामध्ये आपलं जेवढं घर आहे, आपला जो पूर्ण एरिया आहे त्या एरियामध्ये तीर्थ सगळीकडे शिंपडायचं. आता महादेवाला चुरम्याचा लाडू, हे बघा, महादेवाला हे केल्यानंतर आपण अभिषेक केल्यानंतर काय नैवेद्य दाखवायचा, तुम्ही चुरम्याचा लाडू दाखवू शकता. चुरम्याचा लाडू म्हणजे काय, पोळी म्हणा चपाती म्हणा, ती पूर्ण बारीक करायची, त्याच्यामध्ये गूळ टाकायचा, त्याचे लाडू करायचे, त्याच्यामध्ये शुद्ध तूप टाका आणि त्याचे लाडू महादेवाला खूप आवडतात. तुम्हाला रोज जमलं तर रोज करा किंवा प्रत्येक सोमवारी करा, तरी तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. श्रावण महिन्यामध्ये आपण जे नवीन नवीन ज्या गोष्टी आहे किंवा ज्या गोष्टी मी फॉलो करतो त्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. श्रावण महिन्यामध्ये पण चढत्या क्रमाने उतरत्या क्रमाने दिवे कसे लावायचे तो पण व्हिडिओ मी करणार आहे. सगळ्या गोष्टी प्रॉपर भेटेल, म्हणून फक्त सगळ्यांनी प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये तुळशीमध्ये पण एक दगडाची पिंड तुम्ही आणून ठेवू शकता किंवा आपल्या घरामध्ये महादेवाची पिंड प्रत्येकाने आणायची. ती पिंड आणल्यानंतर त्याची पूजा आहे ती प्रत्येकाने करायची. रोज तांदूळ महादेवाला जर तुम्ही नुसते तांदूळ जरी वाहिले तर आपल्याला धनाची कधीही कमतरता पडत नाही. म्हणून प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे, जवळच्या महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही जाच, पण घरी पण तुम्ही प्रत्येकाने घरी अभिषेक करायला पाहिजे.
या पद्धतीने सेवा प्रत्येकाने करायची. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.